गोळ्या घ्या गोळ्या, ये गोळी खा बरे होऊन जा.
बरे होऊन जा. हा.
गोळ्या घ्या गोळ्या.
वा वा वा. आत्या झालं बाई एकदाच सुरू आपलं होय.
हा ना.
मम्मी धर हाताने. हा द्या.
ताई हे पकडा, ते फुलं आतमध्ये ठेवा हा.
हा, काउंटरवर ठेव आपण.
आत्या फुलं ठेवा तुम्ही, धरा.
धरी मम्मी.
ती बाटली ठेवा साईडला, ठेवा पलीकडं. हा
हा.
लय भारी हो, लय दिवसापासून इच्छा होती माझी. जेव्हापासून माझा कोर्स झालता ना तेव्हापासून मला वाटायचं की एक दिवस तरी मेडिकल खोलायचंच.
भारी राव.
हा
रेशमी, पण आता डोक्याने काम करायचं. गोळी कस्टमर कोणचा आला? हा.
ऐका, नारळ फोडू द्या, द्या इकडं. मा हाताने फोडायचं कोणाच्या हाताने?
असं धर. नको, मी फोडते ना.
आता मी आता दोन जीवाची आहे, मला फोडू द्या ना.
दोन जीवाची ने नारळ नाही फोडाय.
वहिनी, दोन जीवाची नारळ नसत फोडायचा,
हा का,
हा.
मम्मीला फोडू द्या.
तुम्हाला लय माहिती आहे ना.
मग मला दोन झालेत ना.
हा बरं फोडा आता बस. अरे बापरे,
मम्मी अगं तुला नारळ फोडायला लावला, झेलायला लावला.
अगं निसटला हातातून.
फोड आता.
फोडा. एका ठोक्यात फोडला असता आतापर्यंत मी तोंड असं चालवतो लय टपा टपा.
वहिनी.
रेशमे
फोडा ना.
मम्मी अगं आपण चांगल्या कामाला आलोय ना, तुम्ही शांत बसा दोघी जणी.
परत निष्ठन तोंडावर.
हा ताई हा. अरे वा वा, पाणी द्या.
पावला काय रेशमे?
पावला पावला. गाडीचा नारळ कसा फोडला होता आता तसंच पाणी निघू राहिलं आहे की नाही.
वहिनी.
धरा तुम्हाला थोडं, धरा तुम्हाला.
धर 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 धर.
इकडून बावाळा असं बावाळा पाणी फेका. हा अग बया,
मम्मी नारळ इतक्या वेळ फोडायला लागतो का? अगं बाई नारळ फुटाना. अगं काय करू राहिली मम्मी तू?
हातातला निष्ठतोय.
द्या. इकडं बघितलं का नारळ पावला, ह्याचा अर्थ मेडिकल असं पळणारच आहे आपलं. आता पळणारच आहे, चालणार नाही, डायरेक्ट पळणार आहे.
ठेव तिथं,
ठेवा ठेवा इकडं उडाला. चला चला पाय पडा.
पाया पड. रेशमे गोड आहे काय बघू का?
अगं मम्मी
खा खा. चला हार घालून घेऊ.
बाई मम्मी ये ही फुलं ठेवायची मायावाली पहिले फुलं माझ्यावाली. हा
हार बघितला केवढा आणलाय. मग तर म्हणत होता मोठा हार आणायचा, जेसीबीने घालायचा डायरेक्ट.
अयो हा
पण कसं म्हणलं चालवायला घेतलाय ना सध्या, स्वतःच नाही.
हार घालायला पोकलं ना आणत्यात.
येते का मी साडी बदलून येते हा?
हा हा हा
आत्या असा वरच्या वर बॉम्बे हात मारू नका, जरा घासून पुसा. काउंटरचं मेन असतं म्हणजे कसं या काचेतून जे पण दिसतं ना ते कस्टमर आधी घेत असते. मग गोळ्या औषध असू, हे आपले बाकीचे प्रोडक्ट ठेवलेले असू, कळलं का? अट्रॅक्टिव्ह त्याला म्हणते, असं असतं ते. पुसा चांगलं घासा, गोळ्या दिसल्या पाहिजे, गोळ्या घासा असं.
अगं मम्मी बस, अगं बस ना.
बस का?
हा बस बस ओके.
हळू आत्या, मला सर्दी व्हायची, तुम्हाला तर लईच मस्त वाटतंय बर का.
वहिनी, पण काही म्हणा, तुम्ही मेडिकलचं डोकं लावलं ना ते बरं झालं.
पण आता आहे की नाही? हा, मेडिकल मध्ये तुम्हाला सांगते ताई, लई पैसा आहे, लई पैसा आहे या फील्ड मध्ये, फक्त व्यवस्थित केलं पाहिजे.
पैसा तर आहे पण आपलं सगळं फ्री आहे ना, गोळ्या औषध हे बाळाला हे इकडं.
बघितलं का? मग तुमची पोरगी आता जाता जाता सगळ्या बाटल्या उचलून घेऊन जाणार आहे, म्हणजे मेडिकल.
गप रेशमी, तसं नाही,
काय ग मम्मी?
नाही काय नाही, तुम्हाला काय
काय नाही तुला नाही. ऐक ना,
हम्म.
जे कस्टमर येईन, काय आजार आहे, गोळी कोणची द्यायची कोणची नाही ते डोक्यात ठेवायचं.
हा, मी हाय ना, तुम्ही काळजी कशाला करता? कोर्स झालाय बा, कोर्स असंच नाही झाला. हा
नाही तर त्यांनी मागावा जुलाब बंद व्हायची द्यावा, तू जुलाब चालू व्हायची ती गोळ्या.
नाही आत्या, तुम्ही बघा तर आता फक्त कस्टमर येऊ द्या, कसं त्याला हँडल करते ना डॉक्टर सारखी. लोक डॉक्टर कडे जायचं सोडून मेडिकल मध्ये येणार आपल्या. हा
नक्की ना?
मॅडम ऐका ना.
हा बोला ना.
अहो पोटदुखीची गोळी द्या ना, लय पोट दुखतंय.
पोटात दुखतंय का अजून काय दुखतंय?
नाही, पोटच दुखतंय.
पोटात दुखतंय वय.
तुम्ही का म्हणून मध्ये डॉक्टर करू राहिला? तुम्ही तुमचा काय कोर्स झालेला आहे काय?
मी शिकलेले आहे जरा, माझं ऐक जरा. तिचं पोट दुखतंय, हाजमोला दे.
काय देते गोळी देते. आत्या इकडे या. पोट दुखायची गोळी आहे ना? थांबा, कोणते डबे काढू नका. नाही, ती शुगरची गोळी आहे. काय करू बाई, आपण इथं डब्याचे नाव लिहिले, नाव डबे. थांबा, कुठं ठेवलं? तुमच्यामुळंच होतंय सगळं.
वहिनी वहिनी असे कस्टमर पळून जाईल ना असे.
तुम्ही कस्टमरला थांबून ठेवा, ते पोट धरून थांबलंय, थांबून ठेवा बाई. सारखा आत्या मधी मधी लुडबुड लुडबुड बाई. पोट दुखी, एकच मिनिट, एकच मिनिट. पोट दुखायची गोळी, पोट दुखायची गोळी. बाई, सारखा ना तुम्हाला काय ते खोकल्याचं औषध आहे, खोकल्याचं. हा, ही ही सापडली, सापडली गोळी सापडली आत्या. पहिलं गिराईक आहे.
आणि दे.
हा हे धरा, एक आत्ता खा आणि एक दुपारी खा. हा या, पैसे द्या. ओके झालं.
10ला गोळी आहे मॅडम, तुम्ही 20 कस काय घेतले?
नाही अहो, 20 रुपयाला गोळी आहे. काय असतं माहितीये का, आमचं ना मेडिकल एकदम स्टँडर्ड आहे. इथल्या जर गोळ्या खाल्ल्या ना तुमच्या ना दुखणं असं बरं होणार असं.
एक मिनिटात, एक मिनिटात.
हा, तुम्ही आता डॉक्टरकडे जाता, असं तपासायचं सुद्धा पैसे घेतात. आमच्याकडे तसं नाहीये, गोळी खाल्ली की माणूस नीट होतोय, त्याच्यामुळे 20 रुपयाला गोळी आहे.
नीट. हा,
काय नवल परीच तुम्ही मेडिकल टाकले, 10 रुपयाची गोळी 20 रुपयाला. बरं नाही वाटलं मग बघते.
हा हा बघा बघा, हा बघा.
हा.
हा नाही तर
रेशमी ऐकन ती, वाईट वाटतं मनाला.
वाईट वाटतं म्हणजे इकडे बघितलं का वाईट वाटतंय का? एखादा विचार करतात बाई चला मेडिकल, ते बघ मूठ भरली.
खाऊ दी,
<laughs> दोन तीनच आहे ना?
दोन तीनच घेतलेत, लई नाही.
हात तर एवढाच आहे, दोन तीन आहेत का ते?
खाऊ दे,
मम्मी
काय नाही खा.
का?
बॅग दोन लेकर आहे पण मम्मी काय आहे बाई, मला तर काहीच समजा नाही.
नको ना तोंड करू.
काय तोंड बघितलं का काय आहे?
चॉकलेट चॉकलेट
होय भरा ना त्याच्यात नीट.
भरीतच होते. मम्मी, ए मम्मी, मला काय वाटतं ऐक ना, नाही का पुढच्या रविवारी ना पोरींना इथं आणून सोडते, मला जर बाहेर जायचं ठरलं तर.
कशाला बडबड करती तू? हा. हा हा, सोड सोड सोड.
कशाला? कशाला?
आपलं मेडिकल आहे ना, मग राहते मेडिकल चॉकलेट बिकलेट खाती नाही का नाही मम्मी?
याच्या डोक्यात म्हणजे पुरी इथं आल्या की आईने तर अर्धी बरणी संपवली, पुरी तर सगळ्या बरण्या घरी घेऊन जात्या.
आ?
काय नाही, मेडिकल मध्ये चॉकलेट ठेवायला नको होत.
रेशमे, रेशमे, किरकिर नको ठेव सोने, बरणी ठेव.
एक तर कस्टमर नाही, गिराईक नाही.
दोन तीनच घेते फक्त, लई नाही, दोन तीनच घेते आम्हाला.
बघू द्या इथं मला जरा. आत्या ती मग अशी आणली बा, पळत का येऊ राहिली इकडं अशी चिंगाट?
हा,
होय?
तुम्हाला हसविण्यासाठी कष्ट करतो, तुम्ही एक लाईक करीत नाही, लाईक करा. हा बाया रेशमे, फरक पडला वाटतं तिला.
हा फरकच पडलेला दिसतोय, सांगायला आली.
वाकत वाकत आलते, आता सरळ.
सरळच होता आधी, फरक पडला.
ऐकलं तुम्ही लय टॅलेंटेड आहेत मग दोघी जणी.
अहो, आपलं नाव नाही घ्यायचं, मी डेंजर आहे होय आत्या.
ऐक ना, त्या खुर्चीला ऑर्डर दे ना, ती अशी गर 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 फिरती.
हा हा हा, ती खुर्ची बिंगायची खुर्ची इथं ठेवू आता. ओके.
मी शोभन त्याच्यावर आहे ना का रेशमे.
हा हा,
कशाची गोळी दिली?
पोट बरं झालं ना, आम्हाला माहित होता 100% पोट बरंच.
ओ, पोट दुखू राहिलंय, पोट दुखू राहिले, ऐकून घ्या.
वीसची गोळी, वीसची शिकलेली माझी सून.
अहो माझ्या भाऊजीने डिग्री घेतली, डिग्री कळतं का तुम्हाला?
अहो, कुठे डिग्री तुमची? ही गोळी पोटाची नाही, माझं जास्त पोट दुखू राहिलंय.
अगो बाय रेशमे, बदलून आणली गोळी, दुसरीच खाल्ली.
हा हा
नाही नाही, तुम्हीच दिलेली ही गोळी, मी कशाला
गोळी दुसरी घालली असेल तुम्ही.
हा, ही गोळी वेगळी आणि ही गोळी वेगळी, बदलून आणली
बदलून आणेन?
हा हा
गोळी.
नाही नाही, अहो मी डॉक्टरकडे गेले होते.
बदलून आणली तुम्ही.
रेशमे, रेशमे,
आता ऐका, तुम्हालाच काहीतरी करावं लागेल आता बघा.
हा
उगाच कुठं व्हायचा, नवीन मेडिकल आहे.
ऐक, तू काय म्हणले आल्यावर?
पोट दुखतंय.
पोट दुखतंय माझं, पोटाची गोळी द्या.
पोट दुखीची गोळी द्या म्हणल्यात.
हा कॅमेरा आहे बर का चालू.
हा कॅमेरा चालू आहे.
काय म्हणली तू?
पोटदुखीची गोळी द्या.
आणि मग पोटदुखीचीच गोळी दिली 20 रुपयाची.
हा
आ, तू म्हणली का पोट राहायची गोळी द्या?
पोट दुखीचीच दिली. तुम्ही म्हणल्यात पोटायची गोळी द्या, म्हणल्या का सांगा
म्हणली का
तुम्ही काय म्हणल्या?
म्हणल्यात.
पोट दुखायची गोळी द्या म्हणल्यात नाही?
गोळी द्या?
मग पोटदुखीचीच मागितली होती ना.
तू काय म्हणली? पोटदुखीची गोळी द्या. हा, दुखायची. मग मी पोटदुखीची दिली ना गोळी तुला. तू जर म्हणली असती पोट राहायची गोळी द्या तर दिली असती ना. हा, आता निघायचं कसं निघायचं कडी कडीनी.
मग
आणि मला डॉक्टरच सांगती, डॉक्टरकडे गेलते मी. काय गेलती डॉक्टरकडे? एवढा मोठा कॅमेरा लावलाय आम्ही. ए आली म्हण.
पडदुखीची काय भीती तू?
आत्या?
मी आहे सासू.
हा आत्या बरोबर आहे ना, आपण काही चुकीची दिली का? तेच आपल्याला त्यांनी सांगितलं की पोट दुखायची गोळी द्या, आपण बरोबर दिली.
मग
हा नाही तर काय, उगाच मी आधी घाबरले होते, म्हणलं डॉक्टर फिक्टर काय उगाच
वहिनी हुशार आहे बरं का तुम्ही. हा
ऐक ना, डॉक्टर म्हणलं तू तोंड पाडलं रेशमी.
होतंय काय.
हा
मम्मी खरं तर तुला मार्क दिली पाहिजे, तू हुशार आहे बरं का.
मग ही भीती.
हा
आता दुसरा कस्टमर आला ना, तुम्ही हँडल करायचं, आपण हात नसतो लावीत, बस विषय संपला.
आओ आओ वहिनी,
माझा तुम्ही मूड ऑफ करता काय, माझी इन्सल्ट करता काय, म्हणजे डिग्री माझी झाली.
आओ आओ.
मी आता एक कस्टमर हँडल करत नसते, तुम्ही आणि तुमची आई बघून घ्या.
सोने कशाला म्हणली?
नाही वहिनी हुशार आहे असं म्हणले मी, तुला कुठं म्हणले मी तवा?
अगं तुझं तोंड.
वहिनी तुम्ही लय हुशार आहे, आहो चला ना.
मी येडी म्हण घडीभर, मी येडी, माझी आई येडी, माझी आई पागल म्हण तिला.
हा हा पागल आहे.
तोंडाने काय भारी बोलताय स्वतः विषय तुम्ही, चांगलं पटत
हा
जाऊ द्या वहिनी, या ना, जाऊ द्या नका ना,
आहे आपल्याला. मी नाही येणार, तुम्हीच द्या.
कस्टमर आलं रेशमे.
द्या ना वहिनी, वहिनी आम्हाला नाही कळत त्यातलं, चला ना
हो, पित्ताची गोळी द्या बरं एक.
अगं आलं कस्टमर इकडे.
वहिनी, द्या ना तेवढी वहिनी, द्या द्या, चला ना चला चला.
अगं वाचता येत नाही मला. रेशमे ऐकत आहे ते कस्टमर.
ए गप्पे मम्मी,
मी इथंच उभं राहणार आहे आज, तुमचा शहाणपणाच बघून घेऊ. पिताची गोळी द्या,
द्या ना लवकर द्या.
वहिनी वहिनी ऐका ना,
अगं येड डोकं झालं का काय? ते कस्टमर उभं राहिले, कोणची गोळी काय देईन मी जुलाबाची.
द्या ना वहिनी, वहिनी वहिनी
द्या तुम्ही, तुम्हाला माझी किंमत नाही ना, द्या.
हो, द्या ना लवकर, टाइम नाही माझ्याकडे.
बघितलं का?
वहिनी द्या ना, द्या ना
मला नका सांगू, मला सांगूच नका, मी नाही देणार,
मम्मी,
अगं दे ना.
मी नाही देणार, विषय संपला, मी नाही देणार.
गप ना मम्मी, द्या त्या त्या
हो, देता का नाही का जाऊ दुसऱ्या मेडिकलमध्ये.
वहिनी जाईल ना ते.
अगं चाललं ना ते.
मला काय घेणं नाही, मला माझी इन्सल्ट झालेली आहे.
जाऊ द्या.
अहो तुम्हीच हुशार, गेलं ना कस्टमर, गेलं का नाही
गेलं ते, मरू दे, हा मरू दे,
अगं असं सांभाळावं लागतंय
कस्टमर?
गेलो.
गिरेक. हा
आता कशाला?
थोबाड तोंड जा आता, घ्या गोळ्या पाटीत घेऊन गल्लीत काय जा.
ती काय भाजीपाला आहे का ग मम्मी पाटीत घेऊन जायला?
अगं मग थोबाड तोंडाची बघ ना, कधी तिच्या तोंडावर 12 वाजले, कोणचा धंदा टाकला का? जा तिथं बस, चल का बंद करते सटर, चलते.
अरे मम्मी थांब ना, आज काय करते? वहिनी जाऊ द्या ना, येड्या नका करू. अहो चला ना
रडायला लागली काय?
आता बघा वाट, आता कस्टमरची नवीन आल्यावर देईन मी.
बाई. आले आले, जाऊ जाऊ जाऊ, कोणतरी आले.
काय घ्यायचंय? गोळ्या घ्यायच्या का?
गेलं ते पुढं, होय गोळा घ्या त्यांच्या माग पळता का आता?
खरंच मम्मी मला वाटते पाठीत घेऊन जावं गोळ्या ऐकायला.
गोळ्या घ्यायच्या का गोळ्या?
हा बरोबर आहे, व्हेरी गुड. काय बाय बाय बाय, काय गोळा विकायची स्टाईल आहे. बाहेर जाऊन वाढला, बाहेर जाऊन वाढला जा.
मम्मी बाहेर जाते.
पाकिट धरते एक हातात माझ्या.
हे मोठं देऊ का?
आणि इकडं गोळ्या घ्यायच्या का गोळ्या?
हे टोप पण दाखव.
गोळ्या.
हे मम्मी हे टोप पण दाखव ना, अशी दोन हातात दाखव ना. अगं काय तरी असं दुखा बिखायची काय?
हा बरोबर आहे, एक एक नंबर. वालडा वालडा बघू आपण येतो कुणी, वालडा बरं.
ओ गोळ्या,
हा दोघी दोघी मायले की वालडा.
गोळ्या घ्यायच्या गोळ्या.
अगं
हा हा हा
ओ मावशी
सोने थोबड तोंडाची, कशाचे आहेत कशाचे नाहीत.
काय माहिती आता मला.
कशाचं का नाही असं ना, वालडा ना वालडा.
मम्मी बाहेर चल, बाहेर चल, चल बाहेर.
गोळ्या
तसं गिरायक नाही येणार.
बाहेर कुठे चालले आता, कुठे चव घालून राहिले?
गबस.
गप्पा वहिनी तुम्हाला नाही माहिती.
गोळ्या घ्या गोळ्या, ये गोळी खा बरे होऊन जा.
बरे होऊन जा. हा
गोळ्या घ्या गोळ्या.
वा वा वा, होय 10 रुपयाला एक
गोळ्या घ्या.
ओ गोळ्या गोळ्या.
वस्तू.
ओ मावशी
राम काय यो कोणता मेडिकल आहे अ?
गोळ्या गोळ्या घ्या. गोळ्या.
आत्या मेडिकल आहे ये. आत्या बरं भिकारवाणी करू राहिलं राम.
अहो अशा वहिनी कस्टमर आपल्याकडे येईन भरपूर.
येणार नाही, इथून लात मारून निघून जाईन आपल्याला. काय ठेवा त्या गोळ्या, ठेवा इकडं.
लात?
गोळ्या घ्या, गोळ्या गोळ्या.
खाली पडलं ते.
खाली पडलं ना.
मग संताप करू नका. पहिलंच आत्या, एक तर मी पोटशी आहे तरी काम करू राहिले, तुमच्यासाठी केलं.
नको तसं करू. हा
म्हणलं चला मेडिकल चालवायला घेऊ, उद्या लेकरू बाळ येईन, पैसे पाणी येते होय, पण नाही.
गप. नको तक तक करू. हा बस. खुर्ची आणू का?
नाही बाळा, तुला नाही, तुला नाही बाळा, तुला.
ती खुर्ची खुर्ची आणायची खुर्ची.
हा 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 मम्मी
हा.
काय
गिऱ्हाईक आलं. वहिनी वहिनी गिऱ्हाईक.
अगं जुलाबाची गोळी दे ना मला.
तुला काय रोग आला? जुलाब लागले तुला? कशाने काय जुलाब लागले?
अगं त्या दिवशी नाही का आपण कंदुरीत गेलो होतो आणि ते मटण खाल्लं, तुला वाढ वाढ म्हणलं.
हा.
प्याल्या रसा तुम्ही लय वर पिलाय.
लय जुलाब लागलेत ग.
एवढा कशाला मटण खायचं?
असं कसं कधी नाही मिळलं आणि गटकिनी गिळलं? हा.
तो नव्हता खाल्लं मम्मी?
खाल्लं आता तू म्हणली आपल्या पाहुण्याची कंदुरी आहे, पाहुण्याची कंदुरी, मग खाल्लं लय.
मी नाही खाल्लं बाय.
तुम्हाला टोक लावला माझ्या सासूने, दुसरं काय नाही.
काय म्हणले वहिनी?
हा तसंच झालं.
काय नाही, काय नाही, आहे की नाही तसं.
अगं तरी म्हणत होते जरा आवडत घे, आवडत आवडत नाही बाय सुमे, लय चांगलं झालंय. अगं लय चांगलं झालं. वरपिती हान सावळ्या गुळवणी. अगं एवढ्या खात्यात का?
अगं तुझीच नजर लागली मग.
हा
हा.
अगं अन्न लोकाच
असं काही नका बोलू.
ग बसा ना.
आहे, पोट लोकाच आहे का?
नाही, तूच नजर लावली म्हणूनच लय जुलाब झाले मला. देते का नाही गोळी?
नाही देत.
दिबार का पटकन लय उरकू नको, नाही तर नारच घालीन तुझ्या डोक्यात मी.
रेशमे दी गोळी लय अर्जंट दिसते, नाही तर इथं कुठं ना होईन.
आ? हा हा,
ते नारळ खाली ठेवा ना आमचं तेवढं.
ही गोळी नाही.
गुलाबाची.
जुलाब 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 जुलाब.
काय होतंय?
काय करू? थांबा आता एक मिनिट थांबा. मा मोबाईल कुठे? हॅलो गुगल, जुलाबाच्या गोळीचं नाव सांगा.
वहिनी काय करता? अहो तुम्ही डिग्री घेतली म्हणल्या ना, कोर्स झालाय कसला?
बरेच दिवस झाले आता तुमच्या आईमुळं ना माझ्या डोक्यात भाज्या पडलाय सगळा, सगळी माती झाली. एवढ्या दिवसाचा कोर्स केलाय पण घरातला संसार करू करू ना अर्ध थोडं विसरून गेले हं. म्हणून आपलं म्हणलं गुगलला विचारावं. हा नाव आलं याच्यात.
हा नाही माझ्या ठेवा
हा एकच मिनिट हा.
या नाही इथंच व्हायची गुलाब, ते जुलाब.
नाही नाही, जुलाब जुलाब ही सापडली.
हा घे बघ, काय बघ
हा उचला उचला उचला, द्या इकडं.
खाली खाली.
किती गोळ्या देऊ?
एकच द्या.
एकनी मला नाही वाटत तुमचं एकनी जुलाब बंद होईल, 5 तरी खावा लागत्यान.
हा
बरं द्या.
हा पैसे द्या.
पैसे.
पैसे उधारीवर लिहून ठेवा.
उधार
अगं माझी मैत्रीण आहे, दे.
मैत्रीण असू नाही तर कुत्री, म्हणजे मैत्रीण असू, मैत्रीण खरी मैत्रीण असू, इथं उधारी बंद आहे.
हा
मी बोर्ड लावणार आहे बाहेर आजच. हा उधारी नाही, पैसे द्या.
आजच्या दिवस दी, गडबड चालली.
नाही
वहिनी वहिनी तोच आपल्या दुकाना पुढं.
नाही, उधारी बंद. एक एक रुपया भेटत नाही, पैसे द्या.
पैसे नाही लिहून ठेव.
जा मग तुम्ही आता आज पुरतं कुठेतरी बसा जाऊन जा.
अगं दे ना.
नाही चाललाच नाही उधारी, उधारी नाही.
वहिनी द्या ना.
अगं मैत्रीण आहे माझी.
कोणी येत नाही परत. मैत्रीण मैत्रीण मरणाचे पैसे होते आणि कोणी एक रुपया देत नाही नंतर, मग काय करायचं?
अगं अगं दे की.
अगं बाई, अगं अगं दे ना लवकर.
आई, लय कसं तरी करते त्या वहिनी, द्या ना.
धर, जा लवकर.
अयो जा जा लवकर जाऊन द्या घरी जाऊन. ई,
होय, असं जर सगळ्याला जुलाब लागायला लागले ना तर आपल्याला जुलाबाला बसायला जागा नाही पुरायची. काय बाई कस्टमर याय नाही काय नाही, भुकाई लागली, जेवायला जायचं होतं. काय करू राहिल्या?
काही नाही, एक फेशवॉश घातला, एक केस वाढायचं तेल घेतलं आणि एक शॅम्पू घेतला.
हा होय,
आपल्या घरचं आहे ना मेडिकल,
डुकल्या खायच्या बंद करा इकडे या. नंतर डुकल्या का कस्टमर आले ना, हे हे कस्टमर, हे हे भुताड.
काय झालं? कस्टमर आले?
होय, काय हे बघ काय चाललंय.
जाऊ दे,
शॅम्पू हे बघा, कंडिशनर, तेल, पावडर.
जाऊ दे. रेशमे पोरगीच आहे माझी, राहू दे.
घरचं आहे ना आपल्या वहिनी, किती केलं तरी घरचं ऐकत नसतं. हाय.
घे सोने घे.
हो, मेफ्टल स्पास द्या बरं गोळी एक.
तोंड बंद करा सगळे, ठेवा तिथं खाली. हा काय म्हणले?
मेफ्टल स्पास द्या ना गोळी एक.
मेप्टल्स काय?
स्पास
मेप्टल अजून
आणि एक झिरोडॉल पी द्या.
झिरो डॉल्फिन मासा, डॉल्फिनची कोणती गोळी असती? झिरो डॉल,
वहिनी डॉल म्हणले हो खा याच्यावर भावली दिसती ही असणार आहे.
ते लहान लेकराचे औषध येत.
अहो मग डॉल म्हणतोय ना तो माणूस.
रेशमे Google Google
थांबा त्या मला ते थांबा ना, थांबा, ते तोंडाने बोलताय. झिरो डॉल स्पेस आणि झिरो डॉल काय म्हणले?
काय
मेफ्टल स्पास आणि झिरोडॉल पी.
हा सारखा आता ग बस
Meftal pass zero dollar पै
वहिनी हे एका देऊन बघा ना.
सारखा. हा बघते. हा एक मिनिट हा दादा, आपल्या इथे जे जा गोळ्या एकदम भारी भेटतात आपल्या इकडे.
हा
हा एक्स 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 दिसतंय याच्यावर, एक्स. किती किती देऊ? धरा ही एक आणि हीच ना?
अहो, ह्या तर दुसऱ्याच गोळ्या देऊ राहिले तुम्ही.
नाही त्याच गोळ्या आहेत.
अहो, माझं पण मेडिकल आहे, तुम्ही दुसऱ्याच गोळ्या देऊ राहिलेत. मला वाटतं तुमचं लायसन नाही वाटते.
मेडिकलच
लायसन कोणाचं लावलं मग तुम्ही इथं? दुसऱ्याचंच लावलं का?
नाही ते चालवाय
आमचाच आहे.
नाही नाही, आता माझं मेडिकल मला माहिती ना कोणत्या गोळ्या कोणत्या नाही.
कशाला खोटं बोलतात नाही नाही ते आम्ही चालवायला घेतलंय ना, मेडिकल चालवायला घेतलंय.
तुम्ही भलत्याच देऊ राहिले. काय येड्यात काढता काय लोकांना दुसऱ्या गोळ्या देऊन? अशामुळे मेडिकल क्षेत्राची वाट लागली पूर्ण. 90% लोक आता तेच करतात, दुसऱ्याचं लायसन घेतात, लहान लहान मुलांना बसवतात, ते गोळ्या देतात. लोकांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, लोकांचं आयुष्य खराब होते यांनी. लोकांना विश्वास राहत नाही मग आपल्यावर. बंद करून टाका तुम्ही, तुम्हाला जमत नसेल तर.
चुकलं दा.
रेशमे, ते पोराला गोळ्या का नाही तू बरोबर दिल्या? किती फडाफडा बोललं ते.
आता तसं नाही, एक खरं सांगू का, माझा अर्धाच कोर्स झालाय, माझा पूर्ण कोर्स नाही झाला.
ए तोंडात मार ऐकून नाही. तुला वाटलं काय लेमन गोळ्या इकायच्यात? हा, अगं हिथं दवा गोळ्या इकायच्यात. हा, लोकाच्याचा आयुष्याचा प्रश्न आहे. हा, सोपं वाटलं काय तुला? अगं कोणच्या गोळ्या कुणाला दिल्या? हा, लेकरं असतात कुणाचे, कुणाला बीपी असतं, शुगर असतं, आणि आलटून पलटून जर गोळी दिली आणि काय त्यांच्या जीवाला बरं वाईट झालं तर तू काय केलं असतं? आलं नसतं का आपल्या भंबळा डोक्यावर? हा, काय केलं?
वहिनी तर बोलले बा डिग्री आहे माझ्याकडं.
डोंबल्याची डिग्री.
आता ते 10वी 12वीचे पोरं सुद्धा मेडिकल मध्ये बसतात, बॉक्सवर नाव टाकून द्यायचे, डोकेदुखी गोळी, पोटाची गोळी, असे बॉक्सवर नाव टाकायचे आणि देऊन टाकायची. म्हणलं मग तसंच करावं आपण पण, होऊन जाईल म्हणलं, कोर्स अर्ध झालाय, त्याच्यामुळं मग ह्या सगळ्या गोष्टी.
बरोबर आहे, बॉक्सवर नाव टाकत्यात आणि उचली त्यात गोळी देत्यात. मग त्यांना माहित आहे का ते शरीरात काय त्यांना त्रास आहे काय नाही, गरोदर आहे का बीपी आहे का शुगर आहे? हा, तिकडं काय त्यांचं वाटूळ हो. हा, उचलायची गोळी आणि द्यायची, आपल्या भरोश्यावर घेऊन जातात आणि पैसे कमी होतात. हा,
तुम्ही बोलता ते बरोबर आहे. मी पण ना दुसऱ्याचं बघून ह्या पाऊल उचलला, पण मी विचार करायला पाहिजे होता की आपण शरीरासोबत खेळतोय कोणाच्या, हे काय आपण गोळ्या बिस्किट नाही विकू राहिलो इथं. त्याच्यामुळे मी विचार केला पाहिजे होता, पण नाही. आता मला कळलंय, तो मुलगा पण बोलून गेला ते पण बरोबर आहे, तुम्ही सांगताय ते पण बरोबर आहे, चुकलं माझं. ह्याच्यानंतर माझ्याकडून असं नाही व्हायचं. खरंच दुनियामध्ये पण अशा गोष्टी लय होत्यात, लोक कोणाच्या लायसन वरती मेडिकल उघडतात आणि गोळ्या विकत बसतात, हे चुकीचं आहे खरंच. ह्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. चुकलं माझ्याकडून आत्या, आपण बंद करून टाकू मेडिकल, दुसरं काहीतरी चालू करू आणि आपलं हे नकोच, बंद करून टाकू, आज देऊन टाकू मेडिकल परत.
चल.